तर शेतकरी समाधानी आहे. प्रत्येक वेळेस शेतकरी रिपिटेशनमध्ये येतोय, प्रत्येक वेळेस शेतकरी येऊन सांगतोय की बा जे औषध आपण आपल्याला दिलंय तर ते औषध अगदी चांगल्या प्रकारचं आहे. नमस्कार. आज आपण आज असा योगायोग आला की आज आम्ही आल्याच्या शेतात गेलो होतो, तर तिथं भगवान पवार आणि तुळशीराम मोहिते यांच्या शेतामध्ये अप्रतिम असं फुगवणीसाठी मी आजपर्यंत आल्याला जे काय औषधाचे रिकमेंडेशन केले असेल तर त्या औषधामध्ये हे जे आज आम्ही सनरिच ॲग्रो इंडस्ट्रीचे रिच इफेक्ट तसेच फुलविक ॲसिड तसेच बिग बॉस याचे रिझल्ट असे आले, जसं की आम्ही सुरुवातीला रिच इफेक्ट दोन लिटर आणि फुलविक ॲसिड दोन किलो प्रति एकरचा डोस दिला. त्यानंतर आठ दिवसानंतर रिच इफेक्ट दोन लिटर आणि बिग बॉस दोन लिटर एवढा डोस दिला. त्याच्यानंतर आम्ही त्याचा रिझल्ट घेतले परत, जसं की आपण ड्रेंचिंग करायच्या पहिले आपण कंदाची साईज घेतली तर कंद हे आठशे साडेआठशे ग्रॅमचे कंद भरायचे आणि rich effect, fulvic acid, big boss याची ज्यावेळेस आपण ड्रेंचिंग दिली, याचं ट्रीटमेंट केलं तर त्यानंतर आज आपल्याला असं जाणून आलं की त्या कंदामध्ये साईजमध्ये फार फरक जाणवला. मग आपण त्याची प्रत्यक्ष मोजणी करून पाहिली कंदाची, तर कंदाची जी मोजणी आहे चौदाशे ग्रॅम, पंधराशे ग्रॅम, सोळाशे ग्रॅम ॲव्हरेज जर बघितलं आपण तर ड्रेंचिंगच्या पहिले आठशे ग्रॅम होतं आणि ड्रेंचिंगच्या नंतर चौदाशे ग्रॅम म्हणजे जवळपास सहाशे ग्रॅम प्रति कंद हा फरक जाणवला. एवढा मोठा फरक जर आल्यामध्ये आपल्याला जाणवला तर आज आपलं जवळजवळ साठ ते सत्तर टक्के हे उत्पन्न वाढत आहे. सर्व शेतकऱ्यांना जेही स्पेशली आपल्याकडे जेवढे अद्रकीचे शेतकरी असतील मी त्या सर्व शेतकऱ्यांना आव्हान करतो की येणाऱ्या काळामध्ये जसं की आपण या कंपनीचे आपण आणखीनही काही प्रोडक्ट जर बघितले असेल तर सुरुवातीच्या याच्यापासून आपल्याला बायो किट असेल, ड्रीप सोल्युशन देतो. त्यानंतर आपण बऱ्याचपैकी अशा गोष्टी की ज्याच्यामुळे स्टंप एकदम चांगला राहतो, अद्रक हिरवी राहते आणि मुळा वगैरे सगळं चांगला असतो, निमॅटोडचा त्रास जाणवत नाही. आणि आमचे जेवढेही प्लॉटवर सनरिचचं औषध वापरलेले आहेत, किटा वापरलेले आहे किंवा जे जे आम्ही ज्या ज्या वेळेस सनरिचचे औषधं देऊन त्यांना हे केलं तर त्यावेळेस आम्हाला त्या प्लॉटमध्ये कुठेही कुठल्याही पद्धतीचा कंदमाशीचा प्र प्रभाव जाणवला नाही. कंदमाशी किंवा आपण आपल्याकडे म्हणतो सड लागणे, तर कुठ कोणत्याही प्लॉटमध्ये आम्हाला सड दिसली नाही. म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करीन, येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या वर्षामध्ये आपण आपल्या शेतामध्ये सनरिच ॲग्रो इंडस्ट्रीचे प्रोडक्ट वापरून आपला स्वतःचा फायदा करून घ्यावा. तसेच मी सर्व विक्रेता बांधवांना विनंती करेल की आपल्याला जर चांगलेच औषध विकायचे असेल, कारण शेतकरी आपला हा कणा आहे आणि जर आपला कणा जर मोडला नाही तर आपण जिवंत राहू. तर आपल्या शेतकऱ्याचा जर कणा आपल्याला नीट ठेवायचा असेल, ताट करायचा असेल तर आपल्याला चांगल्या कंपनीसोबतच काम करावं लागेल. आणि मला सनरिच ॲग्रो इंडस्ट्रीचे जे नरसाळे आबा आहे आमचे, त्यांचा एवढा विश्वास आहे की त्यांनी पहिल्यांदाच आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला जे काय देईन ते प्युअर देईन आणि जेवढं मी सांगेन तेवढं शंभर टक्के देईन. तर आज ते खरे उतरले. त्यांनी आम्हाला जेवढं जेवढं सांगितलं होतं तेवढं तेवढं आम्हाला सर्व भेटलं. आमच्या भागामध्ये मिश्र पीक पद्धती आहे असं आपल्याला म्हणायला काही हरकत नाही. जसं की सोयाबीन आहे, कापूस आहे, मक्का आहे, त्याच्यानंतर मिरची आहे आणि विविध छोटे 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 आमच्याकडं विविध भाजीपालावर्गीय पिकंसुद्धा शेतकरी घेतात. तर शेतकरी समाधानी आहे. प्रत्येक वेळेस शेतकरी रिपिटेशनमध्ये येतोय, प्रत्येक वेळेस शेतकरी येऊन सांगतोय की बा जे औषध आपण आपल्या दिलंय तर ते औषध अगदी चांगल्या प्रकारचं आहे.